अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मेघगर्जना व ढगांच्या कडकडाटासह सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या काही भागात सोमवारी सायंकाळी पावसानं हजेरी लावली. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी रिमझिम सरी कोसळल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल शहर, म्हाकवे, गोरंबे, आनूर, बानगे, केनवडे व परिसरात पावसानं हजेरी लावली. पलूस तालुक्यात भिलवडी, औदुंबर, अंकलखोप, चोपडेवाडी, माळवाडी, खंडोबाचीवाडी इथं, वाळवा तालुक्यात आष्ट्यासह कारंदवाडी, मर्दवाडी, मिरजवाडी, नागाव, पोखर्णी, ढवळी, फाळकेवाडी, बागणी या परिसरात तर मिरज तालुक्यातील समडोळी परिसरात पावसानं हजेरी लावली. आष्टा परिसरात सोमवारी सायंकाळी विजेच्या कडकडाट व वादळ वार- वाऱ्यासह पंधरा मिनिटं सरी कोसळल्या. भिलवडी परिसरात काही ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसानं हजेरी लावली. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढतीये. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना पावसानं दिलासा मिळाला आहे. मात्र काही ठिकाणी काढणी केलेल्या पिकांचं संरक्षण करताना शेतकऱ्यांची तारांबळ उ- उडाली. दरम्यान समडोळी परिसरात पंधरा मिनिटं पाऊस पडल्यानं काढणी झालेला शाळू, हरभरा, गहू हाताला लागणार की नाही याची चिंता शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली होती. ज्या शेतकऱ्यांनी गहू, हरभरा पिकाची कापणी केली त्याची या पावसानं तारांबळ उडाली.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.